हे बघा, हे कोड दिसते सगळ्यांना? आपल्याला हे कोड सोडवले आपण आता, की सोडवायचे? सोडवले, बरोबर. आता ह्या कोड्यातून आपण काय शिकलो? एकतर आपल्या मेंदूला आपण काय दिला? खुराक दिला, चालना दिली. आणि दुसरी गोष्ट, मी आता ते कोडं सोडवल्यानंतर तिथे जे आपण लिहिले होते शब्द ते मी काय केलेत? रफ केलेत, क्लीन केलेत, पुसून टाकलेत. आता तुम्हाला बघा, हे तीनही शब्दांचे स्पेलिंग पाठ झाले असतील कोड्यामधून, जसं की आपण शिकलो. मग आता मला या तीनही शब्द मी इकडे लिहिलेत, यांचं स्पेलिंग कोण लिहून दाखवेल फळ्यावरती? तीनही शब्दांचं स्पेलिंग लिहायचं आहे. समीरच्या हातवरती आहे, मुलींमध्ये बऱ्याच मुलींच्या हातवरती आहेत. चला बघूया कोणाला चान्स देऊया बरं आपण. ठीक आहे, अनिशला चान्स देऊया का? का सलोनीला देऊया चान्स?
मॅडम मनीषला.
का सलोनी?
मॅडम.
अनिशला देऊया. ठीक आहे, अनिश चल बघूया आता अनिश स्पेलिंग इकडे लिहा. अनिश इकडे याच्यात लिहायचे किंमतचं स्पेलिंग, किंमतच्या इथे लिहायचं. त्यांनी स्पेलिंग लिहायला सुरुवात केली की तुम्ही रिडिंग करा जे लिहिलंय ते. चला, पी आय कॅपिटल काढला तू, आर स्मॉल काढलास. सावकाश, घाई नको करू. आय, हां बरोबर चाललाय. प्र आय, काय झालं बरं, विसरला का? कोण मदत करेल? लक्षात आहे का अनिश? आहे लक्षात? नाही. कोण मदत करेल त्याला पुढचं अक्षर लिहायला? मुलींमध्ये कोणाला तरी घेऊया. सलोनी आहे, सलोनी, सलोनी छोट्याच मुली घेऊया आपण पहिलं. तो विसरला, आता सलोनी बघू लक्षात आहे का सलोनीच्या? सलोनी लिही बेटा, ते आहे तसंच राहू दे, पुढचं अक्षर लिही जे तो विसरला. व्हेरी गुड, सलोनीसाठी टाळ्या वाजवा. सलोनी आता पुढचं पण लिही तू, तांदूळचं स्पेलिंग पण लिही बेटा. अनिश तू इकडेच उभं राहायचंय, तिला नाही आलं तर अनिश सांगणार. आता दोघांनी मिळून करा पूर्ण ते. चला बघूया, प्राइस म्हणजे किंमत झालेला आहे. आता बघूया तांदूळचं करते का बरोबर ती. व्हेरी गुड, घाई करायची आहे जरा, एवढं स्लो पण नाही, ब्रेनला जरा शार्प करायचे आपल्याला. व्हेरी गुड, राईस. आता शेवटचं राहिलेलं आहे, बघूया सलोनी बरोबर लिहिते का. बघा तीन स्पेलिंग सलोनीचे किंवा तुमच्या सगळ्यांचे झाले. व्हेरी नाईस, जोरात टाळ्या वाजवा. Very good, very nice, very nice, well done Saloni, मस्त. हा.